चला तर आजच्या ब्लॉगची सुरुवात आपण माझ्या आईपासूनच करू. ही माझी आई आहे आणि ती कपडे धुत आहे आणि सकाळ सकाळचं ते तिचं काम असतं कपडे धुण्याचं. आणि या ठिकाणी हे दोन जोडी आहेत, काळू आणि बाळूची. ते खेळतायत भांडी कुंडी, भांडण आणि खेळणं हे दोन्ही चालू असतं यांचं. ह्या मॅडम आहेत, हे माझ्या छोट्या भावाची मुलगी आहे. तर या मॅडमसाठी एक स्पेशल माणूस लागतो आणि तिला सांभाळायला लागतं, कारण की ती अजून छोटी आहे. खूप लक्ष ठेवावं लागतं, कारण की आता ती खेळकर झालेली आहे आणि एक माणूस तिला कंपल्सरी लागतोच. आणि आगाऊ झाली आता खूपच आणि तिच्या बऱ्याचशा करामती आता वाढलेल्या आहेत. नखरे पण बघा तिचे कसे करते ॲक्टिंग. आणि इथे बघा, मी आईने कपडे धुतलेले आहेत आणि मी सुकत घालायचं काम करते. तुम्ही म्हणाल की आईला काम, आई एकटीच काम करते, असं नाही, आमच्याकडे सगळेच मिळून काम करतात. तर आईने कपडे धुतले तर मी सुकत घालायचं काम करते. तर वहिनीचं पण काही ना काही सकाळची कामं चालू असतात. तर असे सगळेजण सकाळ सकाळच्या कामामध्ये व्यस्त असतात. तर मी पण थोडीफार मदत करते आणि बाळाला पण एक माणूस लागतो घ्यायला, त्यामुळं चालू असतात हे सकाळचे सगळ्यांचे रुटीन. आणि मुलांचं ते वेगळंच असतं चालू त्यांचे खेळ. तर असं सकाळ सकाळचं थोडी 2 ते 3 तास सगळेच व्यस्त असतात कामामध्ये. तर हे गावाकडचं डेली रुटीन आहे आणि गावाकडे अशा प्रकारेच सकाळ सकाळची सर्व कामे केली जातात. सकाळचे 10 ते 11 वाजेपर्यंत त्यांची सर्व कामे होतात आणि ते शेतामध्ये जातात शेतातली कामे करायला. तर आमच्याकडे शेतामध्ये सगळीकडे ऊसच बागायत आहे, त्यामुळं शेतामध्ये जास्त काही काम नसतं. मग घरामधलंच असतं काही जे काही आहे ते. जनावरं आहेत त्यामुळे त्यांचं पण बघायचं असतं. आणि या ठिकाणी हा आहे शौर्य. तर शेळीची दोन छोटी बाळं आहेत ना, त्याच्याबरोबर खेळतोय तो. आणि आत्ता जस्टच एक आठवडा झालं ते बाळ जन्माला आलेली आहेत आणि त्याच्याबरोबर खेळतो तो, मस्ती करतो. या ठिकाणी आई माझी जेवण बनवते आहे चपात्या. तर सर्वजण असे बसले जेवायला एकत्र. तर वहिनी ताक हलवते आणि सर्वजण जेवतात. तर आमच्या घरचंच दूध असतं, तर आमच्याकडे म्हैस पण आहे. तर असं आम्ही एकत्रच सर्वजण बसून जेवतो. आई अशी गरम गरम चुलीवरती जेवण बनवून देते. या ठिकाणी वहिनी जनावरांना पेंड ठेवत आहे. तर त्यांचं देखील छोटं बाळ असल्यामुळे त्या पण ते बघत बघत हे पण कामं करतात. तर जनावरांचं खाऊ घालणे, त्यांना चारा देणे, तर त्यांचं झाडून लोटून काढणे हे प्रकारची कामं करतात. म्हणजे प्रत्येकजण काही ना काही कामामध्येच असतात, असं कोण निवांत नसतं. त्यामुळे सगळेच एकमेकांना मदत करतात आणि मस्त असतात, राहतात पण छान. आणि ही आहे आमच्या gavakadchi sakal. आणि तुम्हाला आमच्या गावाकडचे ब्लॉग आवडतात का? जर आवडत असतील तर कमेंट्समध्ये नक्की मला सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक पण करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुम्हाला गावाकडचे असेच छान छान व्हिडिओज पाहायला मिळणार आहेत जोपर्यंत मी गावी आहे तोपर्यंत. तोपर्यंत बाय बाय.